मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. शंकर कावळे हा साधा भोळा माणूस गोदीतील बोटी दुरुस्त करण्याच्या वर्कशॉपमध्ये तो काम करत होता. एक गोदीत फिरणारी खाजगी टॅक्सी आयडियल क्लबच्या दारात येऊन उभी राहिली. ती टॅक्सी खिडकीतून रस्त्याकडे पाहणाऱ्या क्लबच्या पहारेकऱ्याच्या चांगलीच ओळखीची होती. गोदी विभागातून रोज एकतरी गिऱ्हाईक घेऊन ती यायची. शंकर कावळे सरळ क्लबच्या दाराकडे गेला आणि रखवालदाराने दार उघडले. नाव काय? आत शिरण्यापूर्वीच त्याने शंकरला प्रश्न विचारला. शंकर कावळे. धंदा? गोदीच्या वर्कशॉपमध्ये काम करतो. पहारेकरी काही बोलला नाही. रिवाजाप्रमाणे शंकरने पाचशे रुपयांची नोट त्याच्या हातात दिली. शंकर सराईताप्रमाणे आतमध्ये शिरला. आत बरीच गिऱ्हाईकं होती. कीर्ती क्लबपेक्षाही या क्लबात गिऱ्हाईकं बरेच असते असे त्याने ऐकले होते. आता तर नुकतेच दहा वाजले होते. अकरा पर्यंत गिऱ्हाईक सतत येत होते. इथे फक्त एकच उणीव होती, कुणाही गिऱ्हाईकाला बाई म्हणून मिळत नव्हती. ती हवी असेल तर कीर्ती क्लबमध्ये जावे लागत असे. आयडियलमध्ये येणारे सर्वजण फक्त डान्स आणि पिणे यासाठीच येत होते. शंकर आत आला तेव्हा छोट्याशा रंगमंचावर अर्धनग्न नर्तकीचा नाच चालू होता. पाश्चात्य संगीताचे नाद मधुर स्वर बाहेरच्या दारातून प्रवेश करतानाच त्याच्या कानात शिरले होते. कीर्ती क्लबहून आयडियलची शान अगदी वेगळीच होती. चटकन डोळ्यात भरणारी. छत उंच होते आणि प्रत्येक टेबलावर छतात पंखे होते आणि सिगारेटच्या धुराचा आणि दारूचा वास नाकात मुळीच शिरत नव्हता. दारातून आत शिरताच त्याने सर्वप्रथम हॉलच्या चारी भिंतींवरून नजर फिरवली आणि एका दाराजवळील खुर्चीवर तो बसला. टेबल छोटं होतं पण एकांतात होतं आणि फारसा उजेड त्याच्यावरती येत नव्हता. खरे म्हणजे त्या दालनालाच प्रखर उजेडाचे वावडे होते. सर्वत्र निळसर मंद उजेड पसरला होता. प्रखर दिवे होते ते फक्त आणि फक्त स्टेजवरतीच. तरुणी खरोखरच उत्कृष्ट नृत्य करत होती. यापूर्वी शंकर कावळेने अनेक क्लबातील नृत्य पाहिली होती. काही ठिकाणी तर फक्त शरीराचेच हाल करून घेणाऱ्या तरुणी त्याने पाहिल्या होत्या. तो स्वतः नृत्य पारंगत नसला तरी त्याला चांगले नृत्य आणि फक्त अंगविक्षेप यांची चांगलीच पारख होती. नृत्य करणाऱ्या तरुणीचे शरीर खरोखरच रेखीव होते. चेहराही खूप सुंदर होता. आणखी एखादा कपडा तिच्या अंगावर असता तर ती अधिक खुलून दिसली असती असे त्याला ब्रँडीचा घोट घशात शिरताच वाटले.
त्याला वाटले हे आपले वाटणे उगाचच होते, कारण त्याच्या विचारांची दखल तिथे कधीही घेतली जाणार नव्हती. पावणे अकरा वाजले आणि शंकर कावळे उठून उभा राहिला. त्याला ब्रँडी लवकर भिनली होती. झोकांड्या देत तो बाहेर जाण्याच्या दाराने आत शिरला आणि सावकाश जाऊ लागला. पण नंतर त्याला काही वेगळंच वाटू लागलं. आपण रस्ता चुकलो की काय असे त्याला वाटले आणि तो एका खोलीतून बेधडक शिरला. आत एक जाडजूड चेहऱ्याचा माणूस बसला होता. शंकरने सरळ माहीतगाराप्रमाणे दिव्याचे बटण खाली केले. हे सर्व दहा सेकंदात घडलं होतं. शंकर मुद्दाम काही करायला गेला असता तर त्याला ते कदाचित साधले नसते. आतल्या जाडजूड शरीराच्या ग्रहस्थाने टकलावरून हात फिरवत त्याच्याकडे पाहिलं. तो अत्यंत रागावला होता. कोण पाहिजे? तो कडाडला. मला बाहेर जायचंय, पण हे काय सगळा काळोखच काळोख. या लोकांना दिवे लावायला काय होतं कुणास ठाऊक. कीर्ती क्लबमध्ये असे कधीही होत नाही हो. कसा अगदी झगझगीत उजेड आहे. त्याच वेळी दोघे जण धावत आत आले. टकल्यानं बटण बंद करून दिवा मालवला होता. आता कोपऱ्यातला निळा दिवा मंदपणे प्रकाशत होता. दोघांनी शंकरचे दोन हात धरले आणि खेचत बाहेर आणले. अरे हे काय, गिऱ्हाईकांशी अशी मस्ती? शंकर ओरडला. त्याची जीभ जड झाली होती, डोळे धुंदावले होते, शरीरही फारसे त्याच्या आज्ञेत राहिले नव्हते. बिल भरलंस? एकाने धक्का देत विचारले. खिशात पाकिट आहे, तुझे बिल तू घे, शंकर झोकांड्या देत म्हणाला. आधी बाहेर चल. मग असे काय नेता? हा रस्ता बाहेर जायचा आहे? नाही, तो रस्ता आत जायचा आहे. एक जण त्याला आणखी एक धक्का देऊन दाराकडे नेत म्हणाला. नृत्य करणारी तरुणी थांबली. त्यावेळी शंकरला दोन्ही बाजूला पकडून दालनात आणले गेले. त्यावेळी रंगमंचावर दुसरी तरुणी येत होती. काही जणांचे डोळे तिच्याकडेच लागले होते. अर्थात ते काही नवे नव्हते. माणूस फारच झिंगला तर ते त्याचे सर्व पैसे काढून घेऊन त्याला रस्त्यावर क्लबपासून शंभर फुटांवर नेऊन फुटपाथवर झोपवत असत. त्या धुंदीतही शंकराला जाणवले, आपले पाकिट आपल्या नकळत एकाने काढून घेतलेले आहे. दुसऱ्याने जुनाट घड्याळही घेतले आहे. पण हालचाल करण्याच्या मनस्थितीत तो मुळी नव्हताच. दीपू त्याला डाव्या बाजूच्या खोलीत ने, कुणीतरी करड्या आवाजात म्हणाले. कुणी आज्ञा दिली हे तिघांनाही समजले नाही. टकल्याचा आवाज शंकरने ओळखला. दोघांनीही त्याला काळोख्या खोलीत ढकलले. साहेब, हा फारच झिंगलेला आहे, मला नीट पाहू दे त्याला. कीर्तीमध्ये एका खलाशाने असाच राडा केला होता. अरे हे काय काळोखातच, कुणीतरी दिवा तरी लावा रे, मला बाहेर जायचंय बाहेर. ए, तू कोण आहेस? तो दरडावून म्हणाला. मी फोरमन आहे, तुझ्यासारखी शंभर माणसे काम करतात माझ्या हाताखाली. शंकर अडखळत म्हणाला. इथे का आलास?
तू का आलास? शंकर गरजला. पैसे आहेत तो येणारच. लोक खूप तारीफ करत होते या क्लबची, डान्सची आणि पेयाची. अरे आमचा कीर्ती क्लब बरा. अरे एकदा या माझ्याबरोबरही. ही नाच करते ना तिच्यापेक्षा चांगली पोरगी देतो. रात्रभर करा मजा. वा रे आयडियल क्लब, शंकर म्हणाला. दीपू याला बाहेर काढ, सगळे पैसे घेऊ नकोस त्याच्या खिशातले. टकल्या कडाडला आणि दोघांनीही त्याला दारातून बाहेर ढकलले. शंकर कावळे बडबडत आणि झोकांड्या देत चालू लागला. कोपऱ्यावर येईतोपर्यंत तो झोकांड्याच देत होता. नंतर एक झोकांड्या देणारा माणूस पोलिसांनी पकडला आणि शेजारच्या मोटारीकडे त्याला नेले. त्या मोटारीत सुप्रिटेंडंट चौधरी होते. साहेब, हा दारू पिऊन झिंगलेला आहे. शिवाय रस्त्यातून येणाऱ्या जाणाऱ्याला शिवीगाळ करत चालला होता आणि जोरजोराने ओरडत होता. हवालदार, दारुड्यांना पकडण्यासाठी आपण इथे आलो नाही. जा, सोडून दे त्याला. रात्रीचा गाडी घेऊन मुंबईत फिरलास तर दारुड्यांना कोंबायला मुंबईतली एकही कस्टडी रिकामी राहणार नाही. चौधरी कडाडले आणि शंकर कावळे जोर जोरात हसला, जोर जोरात हसला. काय चौधरी साहेब, अहो शंकर कावळेला तुम्ही ओळखायला हवं होतं. चला आता घरी जाऊन निवांत झोपूया. आणखी दहा मिनिटांनी आम्ही क्लबात शिरणार होतो. काही फायदा झाला नसता. पक्षी अजून आलेलाच नाही. मला मुंजाचा कावळा पाहिजे होता. ही धडपड फुकट गेली. हो, अगदीच फुकट. जीपमध्ये मागे बसत शंकर कावळे उर्फ अविनाश म्हणाला. चरफडतच चौधरींनी हवालदाराला सूचना दिल्या आणि जीप सुरू केली.